स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं बेरजेचं राजकारण करण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. आम्हाला जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा काही संबंध नाही. ज्याच्यात कर्तृत्व आहे, भले तो कुठल्याही समाजाचा असू द्या, तो आदिवासी असो, बिगर आदिवासी असो, मागासवर्गीय असो, अल्पसंख्याक असो, भटका असो, बहुजन समाजाचा असो किंवा इतर मागासवर्गीय समाजाचा असो, समाजातल्या सर्व घटकाला जसं हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य त्या काळामध्ये निर्माण केलं, तशा प्रकारे त्याच रस्त्याने तुमच्या माझ्या भारताला नेल्याशिवाय, त्याच रस्त्याने ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला नेल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आणि त्यामुळं आपण सर्वांना बरोबर घेऊन पुढे चाललेलो आहे. आणि त्याच्यातनं एक चांगला एक तरुण सहकारी वैभव ठाकूरच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना मिळालेला आहे. मागं देखील काही मान्यवरांनी, आमच्या इगतपुरीच्या परिसरातल्या सहकाऱ्यांनी, हिरामण खोसकर हे तिथं आमदार म्हणून काम करतात, पूर्वी ते राष्ट्रवादीचे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम केलं. मागच्या वेळेस आघाडीच्या मध्ये आम्हाला ती जागा आम्ही मागत होतो, परंतु काँग्रेसनी जागा हट्टापायी सोडली नाही. शेवटी त्यांना आम्हाला काँग्रेसमध्ये पाठवावं लागलं आणि काँग्रेसमध्ये पाठवून त्यांना आम्ही हे केलं, तिकीट दिलं काँग्रेसनी आणि तिथं ते निवडून आले. परंतु त्यांची नाळ ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आहे, त्याच्यामुळे ते जरी तिकडं असले तरी माझ्याकडे येत होते, नरहरी झिरवाळकडे जात होते, बाकीच्या सहकाऱ्यांना भेटत होते आणि त्याचे प्रश्न मग आमचे माणिकराव कोकाटे असतील, छगन भुजबळ साहेब असतील, इतर मान्यवर असतील, सगळ्यांनी मिळून त्या माझ्या नाशिकमधली, इगतपुरीमधली त्र्यंबकेश्वरची कामं झाली पाहिजे अशा प्रकारची धारणा. आणि नंतरच्या काळामध्ये आम्ही बेरजेचं राजकारण तसंच विकासाचे प्रश्न सुटावेत, विरोधी पक्षामध्ये राहून पक्ष सुट प्रश्न सुटत नाहीत, फक्त आंदोलन करावे लागतात, फक्त त्या ठिकाणी आवाज उठवावा लागतो. परंतु तुम्हाला धोरणं ठरवायची असतील, तुम्हाला विकास करायचा असेल, समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायचा असेल, समाजातल्या सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जायचं असेल, तर तुम्हाला निश्चितपणे सरकारमध्ये निर्णय घेण्याची क्षमता असते आणि त्यामुळं तिथून काम करावं लागतं. आम्ही सत्तेला हपापलेलं नाहीये, आम्ही शेवटी विकास हा केंद्रबिंदू मानून आम्ही पुढे जाणारे लोक आहोत आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आज वैभव ठाकूरच्या बरोबर असंख्य सहकारी मित्र समोर बसलेले, मी आपलंही सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या वतीनं मनापासून इथं आल्याबद्दल स्वागत करतो. मग त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी आहेत, त्याच्यामध्ये आमचे लाडके भाऊ आहेत, त्याच्यामध्ये इतर आमचे वडीलधारी मान्यवर आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एकच शब्द देतो की आता आम्ही सगळे इथं प्रमुख सहकारी बसलोय, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये कामाची संधी किंवा तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता मनापासून आम्ही त्या बाबतीमध्ये प्रयत्न करत राहणार आहे. आज श्रीहरी मोरे हे देखील सहकारी, त्यांनी सात आंतरराष्ट्रीय विजेते पुरस्कार बॉक्सिंगमध्ये मिळवलेले आहेत. म्हणजे ह्या सर्वांनी, वैभव असेल, श्रीहरी मोरे असतील, इतर मान्यवर असतील, त्यांनी त्यांच्या अंगामध्ये असणारं क्रीडा नैपुण्य ह्याच्यातून देशाचा नावलौकिक वाढवला, आपल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक वाढवला, राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक वाढवला. त्यांच्या आईंनी कला क्षेत्रामध्ये, चित्रकला क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय कलाकार म्हणून त्या ठिकाणी त्यांना पुरस्कारांनी निश्चितपणे आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांचा यशोचित सत्कार त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याच्यामुळं अशा कुटुंबामध्ये जन्माला आलेला वैभव आणि त्याचा एकच ध्यास आहे. मागं हिरामणनी, मी, आम्ही सगळ्यांनी त्याच्याशी ज्यावेळेस चर्चा केली, आमचे अण्णा बनसोडे ते आमचे पिंपरी विधानसभा मतदारसंघातनं मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व करतात. गेले अनेक वेळेला ते त्या भागात निवडून आलेले आहेत. यावेळेस पक्षांनी, महायुतीच्या सरकारनी त्यांना विधानसभेचं उपाध्यक्षपदाची महत्वाची जबाबदारी दिलेली आहे. परंतु ही जबाबदारी पार पाडत असताना आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्या पक्षामध्ये माणसं अधिकची आली पाहिजे, त्यांचा मान सन्मान आपल्याला ठेवता आला पाहिजे, त्यांचे प्रश्न सोडवता आले पाहिजे. आणि म्हणून हा वैभव आणि त्याच्याबरोबर असंख्य सहकारी मित्रांचा पक्षप्रवेश करत असताना आम्ही हिरामणजींना विश्वासात घेतलं, आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे आमच्या अण्णा बनसोड्यांनी पुढाकार घेतला, त्यांना विश्वासामध्ये घेतलं, त्याच्यामध्ये संपत नाना सकाळींना आम्ही विश्वासात घेतलं. शेवटी आपल्याला सर्वांना एकच ध्यास आहे आपला, की समाजाचं भलं करायचं. कुठेही कुणावर अन्याय होत असेल तर तो अन्याय दूर करायचा, आणि हीच धारणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आणि ह्यालाच प्रेरित होऊन आमच्या विजयनी त्या बाबतीमध्ये, म्हणजे विजयच्या मुलांनी, म्हणजे वैभवनी, विजयकुमार ठाकूरांच्या चिरंजीवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिली. तुम्हाला नेहमी म्हणायचं, दादा मला एकट्याला नाही, मला असंख्य सहकारी मित्रांना घेऊन मुंबईमध्ये यायचं. सध्या अठरा तारखेपर्यंत आमचं पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त इथनं हलता येत नाही. नाहीतर आमचा प्रयत्न चाललेला होता की बाबा तिकडच्याच भागामध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत, त्याच्यावर अडचणी येत आहेत कधी कधी. तुम्हाला येताना ट्रॅफिकला तोंड द्यावं लागलं, पाऊस कधी येत होता त्याच्यावर पण तुम्हाला अडचणी आल्या, ह्याची पण जाणीव मला आहे. आता इथून पुढं शिवाजीराव गर्जे तुम्ही इथं आहात, बाकीचे आत्ता सुनील तटकरे आणि आम्ही सगळे त्याच्या पण काही पक्षप्रवेशाचे कार्यक्रम केले. आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आता झाल्यात, लोकसभेच्या निवडणुका झाल्यात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वैभव आपल्या दृष्टीने खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळं वेगवेगळ्या भागातले आपल्याला नगरसेवक करायचे, वेगवेगळ्या भागातले आपल्याला नगरसेविका करायच्या, आपल्याला शहरामध्ये महानगरपालिकेची नगरसेवक नगरसेविका करायच्या, आपल्याला जिल्हा परिषद तालुका पंचायत आपल्या दृष्टीने महत्वाची आहे. आता ठीक आहे, मी उपमुख्यमंत्री झालो, काही जण आमचे नरहरी झिरवाळ, छगन भुजबळ साहेब, माणिकराव कोकाटे, यावेळेस आम्ही जिल्ह्याला भरभरून देण्याचा प्रयत्न केला. तीन तीन मंत्री आज कॅबिनेट स्तरावरचे आज त्या नाशिक जिल्ह्याला दिले. नाशिक जिल्ह्याचे पण मी आभार मानीन, तिथल्या जनतेचे पण आभार मानीन. जेवढ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीच्या माध्यमातून उभ्या केल्या त्या शंभर टक्के जागा निवडून देण्याचं काम त्या नाशिक जिल्ह्यांनी केलं, हे मी कदापि विसरणार नाही, नाकारणार नाही. आणि त्याच्यामुळे त्यालाही जिल्ह्याला भरभरून मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न माणिकराव कोकाटे यांच्या रूपाने, नरहरी झिरवाळांच्या रूपाने आणि आमच्या छगन भुजबळांच्या रूपाने आपण करतोय. त्याच्यामध्ये आमचंही लक्ष आहे. उद्याचा अठरा तारीख संपल्यानंतर आम्ही पण महाराष्ट्राचा दौरा त्या ठिकाणी करतोय. महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद कशी वाढेल हा प्रयत्न मी माझ्या स्तरावर करणार. इतर मंत्रिगणांना पण वेगवेगळ्या भागामध्ये पाठवणार. प्रांताध्यक्ष आणि इतर संघटनेचे पण पदाधिकारी त्या प्रकारे काम त्या बाबतीमध्ये करणार. शेवटी नुसती भाषणं करून लोक जुळणार नाहीत, तर लोकांच्या मध्ये जाऊन, लोकांच्या मध्ये मिळून मिसळून, लोकांचे प्रश्न समजून घेऊन ते सत्तेच्या माध्यमातून सोडून, शंभर टक्के प्रश्न कुणीच सोडू शकत नाही, परंतु प्रश्न तुमच्या पुढे आल्यानंतर त्याच्यातून जे प्रश्न सुटण्यासारखे आहेत त्याच्यामध्ये चिकाटी ठेवून, त्याच्यामध्ये पाठपुरावा करून त्या प्रश्नाची सोडवणूक जर केली तर लोकांना एक पक्षाच्या बद्दल, नेतृत्वाबद्दल आणि एकंदरीत कार्यकर्त्यांच्या मध्ये त्याचाही मान सन्मान त्या ठिकाणी वाढतो. ही गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आम्हाला उपमुख्यमंत्रीपद, कुणाला मंत्रीपद, कुणाला आमदारपद, कुणाला खासदारपद, कुणाला राज्यमंत्रीपद अशी वेगवेगळी पदं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागं देखील आम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदे सरकारमध्ये होते त्यावेळेस त्या सरकारमध्ये आम्ही ज्यावेळेस सहभागी झालो आम्हाला दहाच जागा आल्या, संख्येच्या प्रमाणामध्ये जागा मिळाल्या, पण त्या दहा जागामध्ये सोशल इंजिनिअरिंग करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यात मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व दिलं, त्याच्यात आदिवासी हसन मुश्रीफांच्या रूपाने, आदिवासी समाजाला बाबा आत्राम आपले गडचिरोलीचे त्यांच्या रूपाने प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं, नरहरी झिरवाळला उपाध्यक्षाच्या रूपाने विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व दिलं, आपल्या ओबीसी समाजाला देखील महिला आणि ओबीसी म्हणून आदिती तटकरेला प्रतिनिधित्व त्या बाबतीमध्ये दिलं, छगन भुजबळ असतील, आपले धनंजय मुंडे असतील, या ओबीसी नेत्यांना त्या बाबतीमध्ये प्रतिनिधित्व आपण दिलं.
मागासवर्गीय समाजामध्ये त्यावेळेस संजय बनसोडे यांना आपण त्या बाबतीमध्ये मंत्रिपद दिलं. अशा प्रकारे मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक, भटक्या समाजाचे, त्याचबरोबर आपल्या ओबीसी समाजाचे, बहुजन समाजाचे, आम्ही ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांना च्या विचाराने आम्ही जातो म्हणतो त्यावेळेस आम्ही कृती देखील तशा पद्धतीनं करून दाखवतो. यावेळेस देखील संधी देत असताना आम्ही आदिवासी समाजातल्या नरहरीला कॅबिनेट मिनिस्टर केलं. आम्ही त्याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या धनंजय मुंडे मागं होते, आता भुजबळ साहेब त्या जागी प्रतिनिधित्व करतायत, आदिती तटकरे महिलांचंही प्रतिनिधित्व करतायत, ओबीसींचंही प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतायत. मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व आमचे अण्णा बनसोडेजी तिथं करतायत, हसन मुश्रीफ साहेब अल्पसंख्याक समाजाचं प्रतिनिधित्व करतायत. या प्रकारे आपण अनेक घटकाला तिथं संधी देण्याचा प्रयत्न करतो, कारण प्रत्येकाला त्या त्या समाजाच्या प्रश्नाची बारकाईने जाण असते. ते तिथं पाठपुरावा करू शकतात, ते तिथं प्रश्न मांडू शकतात. ह्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे चाललेला आहे.